माझं नाव बालाजी उत्तम कांबळे, मुक्काम पोस्ट उटगी, तालुका जत, जिल्हा सांगली. हे गडहिंग्लज प्रदर्शनामध्ये आलो आहे. इथनं जवळजवळ आपलं घर म्हणजे आमचं अंतर 250 किलोमीटर बसलं, तेवढ्या लांबनं आपण गडहिंग्लज प्रदर्शनामध्ये आलेलो आहे. प्रदर्शनाचं नियोजन एकदम मस्त आहे आणि सगळ्याला पुढल्या वर्षी ह्याच्यापेक्षा जोरात येईल असं वाटते, कारण सगळ्याच गोष्टींना म्हणजे बसण्याची, जेवण्याची सगळे सोय आहे, काय अडचण नाही. आपल्या अगोदर इथे 5 बैल होऊन गेले, त्यातले चांगले जातीवंत एक आपला चनेगावचा सोन्या, म्हणजे आपल्या म्हणजे आता खंडेराजूरला निशांत माने ते आपल्या दावणीला होऊन गेला. नंतर खजा म्हणून आपल्या दावणीला होता, वारला आता परत 1-2 महिने झालं. आणि हे काय आता आणि घरी एक सोन्याचं वासुर एक खोंड एक आहे सोन्या बैलाचं. याचा व्यायाम म्हणजे सकाळी 2 किलोमीटर आम्ही आमचे छकडे वगैरे काही झोपत नाही, फक्त आम्ही 2 किलोमीटर 1 किलोमीटर जातो, 1 किलोमीटर येतोय सकाळी 5 वाजता. आणि नंतर मग आपण शेंगपेंड, सातू आणि गव्हाचा आट्टा आणि दूध असते. एक महिना आम्हाला अगोदर तयार करायला लागते, कारण तयार म्हणजे फक्त व्यायामावर जास्त आणि खुराक, कारण खुराक नुसता देऊन पण उपयोग नाही, त्याचं पचनक्रिया झाली पाहिजे, सगळ्यात मोठी गोष्ट ती. व्यायाम महत्त्वाचा आहे, बाकी काही नाही. बालाजी उत्तम कांबळे, माझा मोबाईल नंबर आहे 9730980295. मुक्काम पोस्ट उटगी, तालुका जत, जिल्हा सांगली.